अजित पवारांना इतकी साथ देऊनही मंत्रिपद न मिळाल्याची कटार राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांच्या काळजात चांगलीच घुसली आहे. एकीकडे मंत्रिपद न मिळाल्याचं दुःख आणि दुसरीकडे अजित पवारांनी फारशी समजूत न घालता महत्त्वच कमी केल्याचे संकेत दिल्याने ते भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. आता हे सगळ्याचं बोलण्याचं कारण म्हणजे आज मालेगावला देशाचे गृहमंत्री अमित शाह यांच्या उपस्थितीमध्ये एक सहकार परिषद पार पडतीये आणि तिथे भुजबळही असणार आहेत. ते दोघंही एकाच व्यासपीठावर असल्यामुळे अशी चर्चा रंगायला सुरुवात झाली आहे. सध्याची परिस्थिती बघितली तर भुजबळांना हा निर्णय किती परवडणार असा सुद्धा प्रश्न आहे. तेव्हा याच सगळ्या मुद्द्यावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी नेहा सराफ आणि तुम्ही बघताय सकाळ. मंत्रिपद नाकारलं वर स्वाभिमानी लाथाडला. पवारांना सोडून अजित पवारांची साथ देणाऱ्या भुजबळांना मंत्रिपद डावलून अजित पवारांनी चांगलाच धक्का दिलाय. सुरुवातीला शांत राहिलेले भुजबळ आता थेट नाव घेत नाराजी व्यक्त करतायत. मात्र कोणीही त्यांची म्हणावी तशी समजूत काढली नाही, जाहीरपणे महत्त्वही दिलं नाही आणि म्हणूनच त्यांच्या स्वाभिमानाला ठेच लागली आहे. ओबीसी नेते आणि मराठ्यांची राष्ट्रवादी. राष्ट्रवादी हा कायम मराठा समाजाचा पक्ष म्हणून ओळखला गेला, मराठा नेत्यांचा पक्ष म्हणून ओळखला गेला. अशावेळी भुजबळांसारखा ओबीसी नेता तिथे चांगल्या पद्धतीने स्थिरावला, मात्र त्यांना डावलल्यामुळे ओबीसी समाजाला नेतृत्वच नाही असा सूर त्यांनी लावलाय. त्यातच समता परिषद आणि काही निवडक कार्यकर्ते वगळले तर त्यांना फार समर्थन मिळताना दिसत नाहीये. भाजपचा पर्याय सर्वार्थाने सेफ कसा? भुजबळ शिवसेना आणि राष्ट्रवादी फिरून आले असून भाजप हा एकमेव सध्याचा पर्याय त्यांच्यासमोर आहे. भाजप सध्या सत्तेतही आहे. सत्तेतला पक्ष सोडून सत्तेबाहेर असणाऱ्या पक्षात जाण्याची चूक त्यांच्यासारखा व्यवहारी राजकारणी कधीही करणार नाही. त्यातच त्यांना मुलगा आणि पुतण्याचे राजकीय करिअर अबाधित ठेवायचे. अशा वेळी भाजपमध्ये जाणं त्यांना चांगलंच परवडू शकतं. आता भाजपला भुजबळ किती परवडणार हा सुद्धा मुद्दा आहे. भुजबळ अतिशय आक्रमक आहेत, अतिशय बिनधास्त विधानं करतात आणि भाजपला ही संस्कृतीच मान्य नाहीये. तिथे जायचं झालं तर भाजपला भुजबळांना आणि भुजबळांना स्वतःच्या जिभेला आवर घालावा लागेल. भुजबळांवर महाराष्ट्र सदन घोटाळ्याचा आरोप आहे. पुन्हा एकदा भाजप वॉशिंग मशीन आहे असा आरडाओरडा विरोधकांकडून होऊ शकतो. तशी राजकीय आवश्यकता नसताना सुद्धा त्यांच्यासारखा डागाळलेला नेता घेऊन भाजप काय साधणार हा सुद्धा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा आहे, दादांकडून भुजबळ भाजपमध्ये गेले तर महायुतीमध्ये नाही म्हटलं तरी एक कटुता येऊ शकते. एक प्रकारे नेत्यांची खेचाखेची सुरू होऊ शकते आणि हे सगळं स्थिर असताना सुद्धा भाजप भुजबळांसाठी अशी परंपरा सुरू करणार का हा सुद्धा प्रश्न आहे. भले आज भुजबळ आणि अमित शाह एका व्यासपीठावर आले तरी अशा कुठल्याही पक्षप्रवेशाच्या चर्चा जाहीरपणे होत नाही, त्यामुळे त्याच्यासाठी काही काळ वाट बघावीच लागेल. पण सध्या भुजबळांची अजित पवारांवर असलेली नाराजी बघता काहीही होऊ शकतं हे सुद्धा नाकारता येणार नाही. त्यामुळे इंटरेस्टिंग बातम्या आणि व्हिडिओ बघण्यासाठी सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.